G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
केक न कापता विद्यार्थी आणि रुग्णांना मदत करून अनोखा वाढदिवस केला साजरा. लोकेशन आखाडा बाळापूर. कळमनुरी तालुक्यातील शेवाळा सर्कलच्या ग्रामपंचायत चिखली येथे तरुण नेतृत्व, जनसामान्यांशी नाळ जुळलेला माणूस, गोरगरिबांची कामे करणारे व्यक्तिमत्व असे असलेले शेवाळा सर्कलचे उगवते नेतृत्व सचिन पाटील चव्हाण चिखलीकर, सर्वसामान्य माणूस यांच्या वाढदिवसाचे दिवसाच्या औचित्य साधून केक वगैरे न कापता समाजाचे काहीतरी देणं लागतं या उद्देशाने वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चिखली येथे विद्यार्थ्यांना पॅड व शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले आहे. हा उपक्रम दरवर्षी राबवतात व वृक्षारोपण लागवड करण्यात आले. तसेच ग्रामीण रुग्णालय आखाडा बाळापूर येथे रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिक व सचिन चव्हाण पाटील मित्रमंडळ चिखली उपस्थित होते. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन पाटील मित्रमंडळ चिखली. गरजू विद्यार्थ्यांना व रुग्णांना मदत केल्यामुळे अनोख्या वाढदिवसाचं सर्व क्षेत्रात कौतुक केलं जात आहे. संतोष जाधव, आखाडा बाळापूर प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.